नमस्कार दादा.
नमस्कार.
काय बैलाच्या मालकाचं नाव?
अशफाक कलंदर, साहेबवाडा, तालुका कन्नड, जिल्हा छत्रपती संभाजीनगर यांचा बादल 111.
बादल 111.
हा.
बैलाच्या मालकाचं नाव तुम्ही सांगितलंच. बैल कोणत्या गटात पळाला?
बैल आदतच्या गट क्रमांक 3 मध्ये पडाला.
अच्छा, आतापर्यंत बैलानं कोणत्या कोणत्या मैदानात नंबर केला?
बैलाने चांगलेच भरपूर मैदानात नंबर केले.
हो का?
सेकंदामध्ये.
सेकंदामध्ये.
आणि याच्यात पण नंबर केले. दोन एक नंबर केले, गुलाला राहिला बैल.
तुम्ही जावेद दुरकरी नाणेगाव 3279 म्हणजे हिंदकेसरी ड्रायव्हर.
हिंदकेसरी.
आज महाराष्ट्र सगळा ओळखतो तुम्हाला, आज हिंदुस्थानमध्ये नाव तुमचं.
बरोबर.
कसा पळतो बैल?
बैल चांगलाच पडतो, दोन्ही साईड पब्लिक ना, काही विषय नाही.
बैल चारी खांदी फिटे?
हा, आतून येऊ द्या कडाना, काही विषय नाही.
हो का?
बैल चांगलाच पडतो.
बैलाचं shankarpat एक नावाचे आणि नामांकित मैदान सांगा की त्या बैलाला नंबर केलाय.
बैलाचा नामांकित मैदान म्हणजे गुम्मी.
गुम्मी.
हा, कारण की मी 350 375 किलोमीटर वरून आलो. ते मैदानात आल्या आल्याच बैल उतरलो, बैलाला पाणी गिनी दिला आणि लगेच झुपला. आणि त्या दिवशी संतोष शेठ तोडकर, ठाणे विटावा यांचा साई छोटा.
छोटा साई.
आणि बादल होता. त्या बैलांना एक नंबरचे मानकरी तिथे झाले बैल.
बैल 350 किलोमीटर प्रवास करून आला आणि गाडीतून काढला आणि लगेच पायरा केला बैलाला.
लगेच पाणी टाकला आणि बैल झुपले म्हणून घरी यायचं होतं मला. म्हटलं एक पायरा टाकून, एक पल्ला टाकून चालले जाऊ घरी. केलं बैलांना नंबर.
केला बैलाला नंबर.
हा.
म्हणजे चांगलं बैलाचं चांगलं कामगिरी चांगली आहे.
हा.
बैलाला मागणी किती आली आतापर्यंत?
मागणी आली 7-8 लाख रुपये पर्यंत आली, आम्ही नाही दिले.
हो का? बैल खाद्य काय काय बैलाला?
खाद्य काय, हेच बुलेट राजा आणि मक्काचा भरडा घेऊ. उडदची दाल, सोयाबीन.
मालकाचं नाव काय म्हणलं बैल?
दूध आहे 5-5 लिटर. अशफाक कलंदर, साहेबवाडा.
अशफाक कलंदर.
कुंजखेडा.
कुंजखेडा. ड्रायव्हर?
जावेद ड्रायव्हर, 3279, छत्रपती संभाजीनगर.
पहिल्यापासून तर आतापर्यंत तुम्हीच तर आणता बैला दूरकरी?
हा, मी आणतो, कधी हकीम ड्रायव्हर बोडकेचे ते आणतो. दोन्ही मधून कोणी.
दोन्ही पण कोणी.
हा.
तुम्ही जास्त हा.
नियोजन आपणच करतो बैलाचं.
जे पूर्वी पण आम्ही त्यांना जे विचारलं, त्यांनी तुमचंच नाव घेतलं. तुम्ही पूर्ण त्याचं नियोजन करता?
हा, नियोजन मीच करतो बैलाचं.
तुमच्याच नियोजनात बैल पळतो.
हा.
आता बिनजोड पण भरपूर झाले ना बैलाच्या?
बिनजोड पण केलंय ना बैलांना, 7-8 बिनजोड केले, चांगले बिनजोड झाली बैलाची.
हो का? सर्वात मोठी रकमेची बिनजोड कोणती मारलेली बैला?
नाही, एवढी मोठी रकमेची बिनजोड आम्ही खेळलेच नाही, कारण की आम्ही गरीब माणसं आहे ना. एवढी मोठी रकमेची बिनजोड आम्ही करत बी नाही.
आणि आपल्याशी हे मोठी रक्कमची बिनजोड होत बी नाही.
हा, तरी 1,51,000 झाली सर?
नाही नाही, तशी नाही झाली. 11,000ची किंवा 21,000ची बस झाली.
अच्छा, बैलाचा स्वभाव कसा असतो घरी?
स्वभाव काय आहे, बैलात गुण दिलाय, देखणा चांगला आहे. शरीर बांधा मारत नाही.
बैलाचं वय?
वय काय आता 4 एक वर्ष असेल ते.
अच्छा. अभी चार दात आहे का?
हा, साधा ती झालाय आता.
सहा दात झाले. अच्छा. तुम्हाला मैदानासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद दादा.
धन्यवाद. shankarpat YouTube channel मध्ये स्वागत.
धन्यवाद.
ये गाडी फुटलेली बैल आहे. हा, लावी द्या. हो, जाओ.